नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ८वा हप्ता नक्की कधी येणार आणि कोणाला कोणत्या जिल्ह्यात येणार, हे सर्व आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये या आराखड्यात पाहणार आहे, जे की तुम्ही पण हे सर्व लाईव्ह पाहू शकता. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे ८व्या हप्त्याचे सविस्तर विश्लेषण, तांत्रिक अंमलबजावणी आणि जनसंपर्क आराखडा. महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांना शाश्वत उत्पन्न मिळवून देण्यासाठी 15 जून 2023 रोजी शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधीची योजनेची घोषणा केली. ही योजना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजनेला पूरक म्हणून राबवली जाते, ज्यामध्ये पात्र शेतकऱ्यांना केंद्राच्या 6,000 रुपयांव्यतिरिक्त राज्याकडून अतिरिक्त 6,000 रुपये वार्षिक दिले जातात. म्हणजेच पात्र शेतकऱ्याला वर्षाकाठी एकूण 12,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य प्राप्त होते. डिसेंबर 2025च्या उत्तरार्धात राज्यातील 90 लाखांहून अधिक शेतकरी या योजनेच्या ८व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. या अहवालात ८व्या हप्त्याचे वितरण, जिल्ह्यानुसार सद्यस्थिती, तांत्रिक अडथळे आणि लाभार्थ्यांच्या पात्रतेमध्ये झालेले बदल यांचा सविस्तर आढावा घेण्यात आला आहे. नमो शेतकरी योजनेची संरचना आणि ८व्या हप्त्याची पार्श्वभूमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वितरण वर्षातून 3 समान हप्त्यांमध्ये केले जाते. हे हप्ते एप्रिल जुलै, ऑगस्ट नोव्हेंबर आणि डिसेंबर मार्च या कालावधीत विभागलेले असतात. केंद्र सरकारने PM किसान योजनेचा 21वा हप्ता नुकताच वितरित केला असून त्याला अनुसरून महाराष्ट्र सरकार आता ८व्या हप्त्याची तयारी करत आहे. हप्ता वितरण कालमर्यादा आणि सद्यस्थिती. डिसेंबर 2025 मधील माहितीनुसार ८व्या हप्त्याचे वितरण हे अत्यंत महत्त्वपूर्ण टप्प्यावर आहे. तांत्रिक विश्लेषण आणि विविध सरकारी स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार वितरणाची संभाव्य तारीख खालीलप्रमाणे आहे. वितरण तपशील, अपेक्षित दिनांक किंवा कालावधी. प्राथमिक वितरणाची शक्यता डिसेंबर 2025चा शेवटचा आठवडा, 25 ते 30 डिसेंबर. तांत्रिक विलंब झाल्यास 1 जानेवारी 2026. निधी तरतूद आणि प्रशासकीय मंजुरी डिसेंबर 20 ते 23 2025 दरम्यान पूर्ण. सध्याच्या घडीला हप्ता आला आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर असे आहे की निधीची तरतूद झाली असून काही शेतकऱ्यांच्या खात्यात तांत्रिक चाचणी म्हणून प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु व्यापक स्तरावर वाटप डिसेंबरच्या अखेरीस किंवा नवीन वर्षाच्या मुहूर्तावर अपेक्षित आहे. लाभार्थी संख्या आणि पडताळणी प्रक्रियेतील बदल. ८व्या हप्त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने लाभार्थी डेटाबेसची अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली आहे. या प्रक्रियेत सुमारे 6 लाख शेतकरी अपात्र ठरवण्यात आले असून त्यांचे नाव चालू हप्त्याच्या यादीतून वगळले जाण्याची दाट शक्यता आहे.
लाभार्थी कपातीची प्रमुख कारणे. प्रशासनाने राबवलेल्या क्लीनअप मोहिमेमध्ये खालील बाबी समोर आल्या आहेत, ज्यामुळे लाभार्थ्यांची संख्या घटली आहे. 1. मृतांची नावे वगळणे. यादीमध्ये सुमारे 28,000 मृत शेतकऱ्यांची नावे आढळून आली असून ती आता पोर्टलवरून काढून टाकण्यात आली आहेत, जेणेकरून निधीचा दुरुपयोग टाळता येईल. दुहेरी लाभ, ड्युप्लिकेट बेनिफिशरीज. एकाच जमिनीच्या 7/12 उतार्यावर अनेक सदस्यांनी स्वतंत्र अर्ज करून लाभ घेण्याचे 35,000हून अधिक प्रकार समोर आले आहेत. रेशन कार्डचा नवीन नियम. राज्य सरकारने आता स्पष्ट केले आहे की रेशन कार्डमधील नोंदीनुसार एका कुटुंब युनिटला केवळ एकाच सदस्याला या योजनेचा लाभ मिळेल. यामुळे एकाच कुटुंबातील पती पत्नी किंवा इतर सदस्यांची नावे रद्द करण्यात आली आहेत. आयकरदाते, ITR holders. ज्या शेतकऱ्यांनी मागील आर्थिक वर्षात आयकर भरला आहे किंवा जे संस्थात्मक जमीनधारक आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. शासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक. 10,000 रुपयांपेक्षा जास्त पेन्शन घेणारे निवृत्तीवेतनधारक चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळता या योजनेसाठी अपात्र आहेत. तांत्रिक अंमलबजावणी, e-KYC आणि आधार लिंकिंग. नमो शेतकरी योजनेचा लाभ बँक खात्यात जमा होण्यासाठी तांत्रिक निकषांची पूर्तता करणे अनिवार्य आहे. अनेक शेतकऱ्यांचे हप्ते हे केवळ तांत्रिक त्रुटींमुळे रखडलेले आहेत. e-KYC प्रक्रिया. लाभार्थी शेतकऱ्यांनी PM किसान पोर्टल किंवा नमो शेतकरी पोर्टलवर जाऊन e-KYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. ही प्रक्रिया OTP, biometric किंवा फेस ऑथेंटिकेशनद्वारे पूर्ण केली जाऊ शकते. जर पोर्टलवर eKYC is success असे दिसत नसेल, तर आठवा हप्ता जमा होणार नाही. आधार सीडिंग आणि NPCI mapper. केवळ बँक खाते आधारशी लिंक असून चालत नाही, तर ते NPCI म्हणजेच National Payments Corporation of India मॅपरशी जोडलेले असावे. यालाच आधार सीडिंग म्हणतात. अनेक शेतकऱ्यांचे बँक खाते आधार डी सीडेड या स्थितीत असल्यामुळे निधी परत जातो. यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्या बँकेत जाऊन नवीन DBT संमतीपत्र देणे आवश्यक आहे. शेतकरी ओळख क्रमांक, फार्मर ID आणि ॲग्रीस्टॅक. 2025-26 या वर्षापासून महाराष्ट्र शासनाने ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक किंवा फार्मर ID तयार करणे सक्तीचे केले आहे. या आयडीमध्ये 7/12, पीक पेरा आणि आधार माहिती एकत्रित केली जाते. ज्या शेतकऱ्यांनी हा ID तयार केलेला नाही, त्यांना भविष्यातील हप्त्यांमध्ये अडचणी येऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी असलेला आंतरयोजना संबंध. महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय नियोजनात एक विशेष तरतूद करण्यात आली आहे, ज्याचा थेट परिणाम नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांवर झाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात. लाडकी बहीण योजनेतील कपातीचे विश्लेषण. ज्या कुटुंबातील महिलांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो किंवा कुटुंबातील पुरुष सदस्याला लाभ मिळतो, अशा 8 लाख महिलांच्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात कपात करण्यात आली आहे. या महिलांना आता 1500 रुपयांऐवजी केवळ 500 रुपये दिले जात आहेत. याचे कारण असे आहे की नमो शेतकरी योजनेचे वार्षिक 6000 रुपये हे प्रति महिना 500 रुपये या हिशोबाने गणले जातात आणि एकूण सरकारी लाभ 1500 रुपयांच्या मर्यादेत ठेवण्याचे धोरण सरकारने स्वीकारले आहे.
योजना: मूळ मासिक लाभ, सुधारित मासिक लाभ नमो शेतकरी लाभार्थी कुटुंबासाठी. माझी लाडकी बहीण 1500 रुपये, 500 रुपये. नमो शेतकरी राज्याचा वाटा 500 रुपये, 500 रुपये. नमो शेतकरी केंद्राचा वाटा 500 रुपये. एकूण मासिक लाभ 2500 रुपये, 1500 रुपये. या निर्णयामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर पडणारा ताण कमी झाला असून लाडकी बहीण योजनेची तरतूद 46 हजारांवरून 36 हजारांपर्यंत कमी करण्यात आली आहे. जिल्हास्तरीय आणि प्रादेशिक आढावा. सोलापूर, विशेषतः करमाळा तालुक्यात. सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः करमाळा तालुक्यात नमो शेतकरी योजनेचा ८ वा हप्ता हा रब्बी हंगामातील मशागतीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. स्थानिक कृषी कार्यालयांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील सुमारे 90% लाभार्थ्यांचे e-KYC पूर्ण झाले आहे. मात्र उर्वरित 10% शेतकऱ्यांनी अद्यापही तांत्रिक बाबी पूर्ण केलेल्या नाहीत.
बाजारभाव आणि शेतकरी अर्थकारण. डिसेंबर 2025 मधील बाजारभावाचा कल पाहता शेतकऱ्यांना या हप्त्याची गरज प्रकर्षाने भासत आहे. बाजार समितीमधील चालू दरांचा आढावा खालीलप्रमाणे आहे. पीक बाजारभाव प्रति क्विंटल. सोयाबीन 4100 ते 4300 रुपये, स्थिर घटता. कांदा 1050 ते 1400 रुपये, चढ उतार. डाळिंब सोलापूर 11,500 ते 18,000 रुपये, वाढता. कापूस 6500 ते 7200 रुपये, मागणी वाढली. अशा परिस्थितीत 2000 रुपयांचा हप्ता लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना खते आणि बियाण्यांच्या खरेदीसाठी तात्काळ रोख सुलभता प्रदान करतो. सार्वजनिक संवाद आणि माहिती प्रसार. यूट्यूब स्क्रिप्ट. डिजिटल माध्यमांच्या वाढत्या प्रभावामुळे शेतकरी माहितीसाठी यूट्यूबवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहेत. खालील स्क्रिप्ट एका व्यावसायिक कृषी चॅनलसाठी तयार करण्यात आली आहे, जी वस्तुनिष्ठ माहिती आणि तांत्रिक मार्गदर्शनाचा मेळ घालते. यूट्यूब स्क्रिप्ट: नमो शेतकरी ८ वा हप्ता, संपूर्ण सत्य आणि तांत्रिक गायडन्स. दृश्य 1, प्रास्ताविक हुक. निवेदक हातात मोबाईल घेऊन किंवा लॅपटॉप समोर बसलेला आहे. पाठीमागे शेतीचे दृश्य किंवा नमो शेतकरी योजनेचा लोगो आहे. निवेदक: नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा ८ वा हप्ता कधी येणार हा प्रश्न आज महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी विचारत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की यावेळी तब्बल 6 लाख शेतकऱ्यांची नावे यादीतून कट झाली आहेत? तुमचे नाव तर त्यात नाही ना? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 8व्या हप्त्याची नक्की तारीख, जिल्ह्यानुसार अपडेट आणि तुमचे रखडलेले पैसे कसे मिळवायचे याची A to Z माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहितीमुळे तुमचे 2000 रुपये धोक्यात येऊ शकतात. दृश्य 2, 8व्या हप्त्याची तारीख आणि सद्यस्थिती. मित्रांनो, सर्वात आधी तारखेबद्दल बोलूया. PM किसानचा 21वा हप्ता देऊन आता महिना उलटला आहे. राज्य सरकारने 8व्या हप्त्यासाठी निधी मंजूर केला असून वितरणाची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. विश्वसनीय सूत्रांनुसार ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या दरम्यान, म्हणजेच 25 ते 30 डिसेंबर 2025 या काळात हे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. जर काही तांत्रिक अडचणी आल्याच तर 1 जानेवारी 2026 ही डेडलाईन मानली जात आहे. त्यामुळे आता तुमची प्रतीक्षा संपली आहे.
दृश्य 3. 6 लाख शेतकऱ्यांचे पत्ते कट, कारणे काय? आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कोणाचे पैसे येणार नाहीत? यावेळी सरकारने यादीमध्ये मोठी फिल्टरिंग प्रक्रिया राबवली आहे. ज्यांचे e-KYC पूर्ण नाही त्यांना एक रुपयाही मिळणार नाही. जर तुमच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त सदस्य या योजनेचा लाभ घेत असतील तर आता फक्त एकालाच पैसे मिळतील. आयकर भरणारे आणि सरकारी नोकरीत असलेले शेतकरी म्हणजेच ग्रुप डी सोडून यादीतून बाहेर काढले आहे. मृतांचे वारसदारांनी अद्याप नावे बदलली नसतील तर त्यांचेही हप्ते थांबले आहेत. दृश्य 4. स्टेटस कसे चेक करायचे? ट्युटोरियल. तुमचे पैसे येणार की नाही हे घर बसल्या मोबाईलवर चेक करा. 1. nsmy.mhit.org या अधिकृत वेबसाईटवर जा. 2. बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करा. 3. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा आधार नंबर टाका. 4. कॅप्चा कोड भरून गेट OTPवर क्लिक करा. 5. तिथे तुमचे e-KYC आणि PFMS status check करा. जर तिथे पेमेंट सक्सेस किंवा रेडी फॉर ट्रान्झॅक्शन असेल तर समजा तुमचे पैसे फिक्स आहेत. दृश्य 5. लाडकी बहीण आणि नमो शेतकरी कनेक्शन. एक विशेष टीप आमच्या माता भगिनींसाठी. जर तुमच्या कुटुंबात नमो शेतकरी आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा लाभ मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आता 500 रुपये झाले आहेत. घाबरू नका, हा तांत्रिक बिघाड नाही तर सरकारचा नवीन नियम आहे. दोन्ही योजनांचे मिळून तुम्हाला एकूण फायदा तेवढाच मिळणार आहे, फक्त रक्कम विभागली गेली आहे. दृश्य 6. समारोप आणि आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, 8व्या हप्त्यासाठी तुमचे डॉक्युमेंट्स आणि स्टेटस आजच तपासा. तुम्हाला आधीचे सर्व हप्ते मिळाले आहेत का? आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. तांत्रिक त्रुटी आणि निवारण मार्गदर्शिका. अनेकदा शेतकऱ्यांना हप्ता न मिळण्याची कारणे तांत्रिक स्वरूपाची असतात. या त्रुटी आणि त्यावरील उपाय खालीलप्रमाणे आहेत. त्रुटीचा प्रकार. कारण: बँक खाते आधारशी लिंक नाही. उपाय: बँकेत जाऊन NPCI मॅपर फॉर्म भरा. e-KYC pending. KYC प्रक्रिया अपूर्ण. CSC केंद्रावर जाऊन बायोमेट्रिक करा. लँड रेकॉर्ड मिसमॅच. 7/12वरील माहिती आणि अर्जातील माहिती जुळत नाही. तलाठ्याकडे जाऊन 7/12वर आधार लिंक करून घ्या. फार्मर ID not created. Naveen digital ओळख नसल्याने ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नोंदणी करा. पेमेंट फेलियर. खाते निष्क्रिय असणे. खात्यात छोटे व्यवहार करून खाते सक्रिय करा. धोरणात्मक निष्कर्ष. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केवळ आर्थिक मदत नसून ती राज्यातील कृषी अर्थव्यवस्थेला चालना देणारी एक यंत्रणा आहे. 8व्या हप्त्याच्या निमित्ताने सरकारने राबवलेली पारदर्शकता मोहीम ही स्वागतार्ह आहे, कारण यामुळे अपात्र व्यक्तींना मिळणारा लाभ थांबवून तो खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तथापि लाडकी बहीण योजनेशी असलेली जोडणी आणि त्यातील कपातीमुळे ग्रामीण भागातील कौटुंबिक अर्थसंकल्पावर काहीसा परिणाम झाला आहे. भविष्यात फार्मर ID आणि ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून ही योजना अधिक तंत्रस्नेही होईल, ज्यामुळे हप्ते वितरणामध्ये होणारा विलंब कमी होईल अशी अपेक्षा आहे. सोलापूर आणि इतर कोरडवाहू पट्ट्यातील शेतकऱ्यांसाठी या निधीचे वेळेवर वितरण होणे हे शाश्वत शेतीसाठी अत्यावश्यक आहे.